कोणता प्रसंग कधी तुमच्या आयुष्याला कलाटणी देतो आणि त्यापासून कशाची प्रेरणा मिळते ते काळच ठरवत असतो. असंच काहीसं उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील बिजनवाडीच्या आप्पासाहेबांच्या आयुष्यात घडलंय. वर्षाला 18 लाख रुपये मानधन असलेली नोकरी ते करत होते, पण कॅन्सरनं त्यांच्या पत्नीचं निधन झालं. रासायनिक खतांचा वापर केलेल्या भाज्या हे त्यामागचं प्रमुख कारण असल्याचं त्यांना जाणवलं. यानंतर पुढे त्यांनी जो निर्णय घेतला तो क्रांतिकारी होता.
मी 17 वर्ष औषध निर्मिती कंपनीमध्ये जॉब केला शहरामध्ये. शहरामध्ये जॉब केल्यानंतर माझ्या पत्नीला कॅन्सर झाला. कॅन्सर झाल्यानंतर मी 4 वर्ष तिथं ट्रीटमेंट केली, उपचार घेतला बायकोचा मुंबईमध्ये टाटा मेमोरियल आणि हिंदुजा रुग्णालय. तिथं घेतल्यानंतर मला असं समजलं, अभ्यासांती असं समजलं की रासायनिक खताचा अतिवापरामुळं आणि जे केमिकलयुक्त औषध आहेत त्याच्या अतिवापरामुळं हे कॅन्सरचं प्रमाण समाजामध्ये वाढलेलं आहे.
आप्पासाहेबांनी यासाठी फक्त 5 लाख रुपयांची गुंतवणूक केली. पाठीशी शिक्षण आणि कामाचा अनुभव तर होताच. मार्च 2021 मध्ये त्यांनी या प्रकल्पाची सुरुवात केली. सोलापूरच्या गवळीकडून 22,000 रुपयांचं 4.5 ब्रास शेण आणलं. राहुरीच्या कृषी विद्यापीठातून 400 रुपये दराने 25 किलो गांडूळ आणले. पालापाचोळा, सोयाबीन, तूर आणि उडीद टरफल जमा करून गांडूळ खत निर्मिती सुरू झाली. पाहता पाहता हा प्रकल्प उभा राहिला आणि परिसरातील शेतकऱ्यांनाही या खताचं महत्त्व आता समजू लागलंय.
मग मी असं विचार केला की आपल्याला समाजासाठी काहीतरी करायचं आहे गावी जाऊन, कारण मुळात आमच्या गावी शेती होतीच. तर हे कॅन्सरचं ट्रीटमेंट करत असताना मी तो विचार केला आणि मग पत्नीला देवाज्ञा झाली 2019मध्ये. ती देवाज्ञा झाल्यानंतर मग मी गावाकडं आलो लॉकडाऊनमध्ये. लॉकडाऊनमध्ये आल्यानंतर मी गांडूळ खत निर्मितीचा प्रकल्प चालू केला. प्रकल्प चालू केल्यानंतर समाज प्रबोधन पण चालू केलं लोकांचं. गावोगाव जाऊन मी कार्यशाळा घेतल्या. प्रत्येक गावी जाऊन कार्यशाळा घेतल्यानंतर तिथं प्रत्येक शेतकऱ्याला मी समजून सांगितलं की रासायनिक खत कमी वापरला पाहिजे किंवा वापरला नाही पाहिजे आणि जास्तीत जास्त सेंद्रिय खताकडे तुम्ही वळलं पाहिजे. शेणखत असेल, गांडूळ खत असेल, कंपोस्ट खत असेल, तिकडं वळलं पाहिजे. तर त्याने त्याचे फायदे काय आहेत आणि रासायनिक खताचे तोटे काय आहेत हे समजावून देऊ लागलो शेतकऱ्यांना.
गांडूळ खताच्या बेडपासून मिळणाऱ्या वर्मी वॉशचीही 40 रुपये प्रति लिटर दरानं विक्री केली जाते. 5 लाख रुपये गुंतवणूक करून सुरू केलेल्या या खतनिर्मितीची उलाढाल आता लाखांमध्ये गेली आहे. कारण त्यांनी आतापर्यंत 6.5 लाखांचं गांडूळ खत विकलंय, तर जवळपास 1.25 लाखांचं वर्मी वॉश विकलंय.
रासायनिक खताच्या किमती खूपच वाढलेल्या आहेत आणि रासायनिक खताच्या किमतीमुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाढला आहे. मग त्याच्यासाठी एक पर्याय म्हणून गांडूळ खत हे शेतीला खूप उपयोगी पडत आहे. मागच्या वर्षी मी या प्रकल्पाला भेट दिली होती. यांचं नावडे साहेबांचं नवीन प्रकल्प होता. यांच्याकडून वर्मीवाश घेऊन मी कांद्यासाठी फवारलं होतं, कारण कांद्यासाठी इतर रासायनिक जे फवारलं त्याचा मला रिझल्ट अपेक्षित मिळाला नव्हता, पण वर्मीवाशनं मला जो काय अपेक्षित रिझल्ट आहे तो मिळाला. त्याच्यामुळं की रासायनिक खतासोबत आपण आता गांडूळ खत पण शेतामध्ये वापरलं पाहिजे.
रासायनिक खत हे शरीरासाठी आणि जमिनीसाठीही प्रचंड हानिकारक आहे. याची जाणीव असणारे अनेक शेतकरी गांडूळ खताकडे वळतायत. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या या शेतकऱ्यानंही आरोग्यदायी जीवनासाठी जो पुढाकार घेतलाय त्याचं अनुकरण शेतकऱ्यांनी करण्याची गरज आहे. रहीम शेखसह महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन, उस्मानाबाद.
त्याच्यापेक्षा किती.